जर लीड दिली तर निश्चितच जिल्ह्यात कळेल की बाबा कल्याणकर साहेबांवर प्रेम करणारा किती मोठा उत्तर मतदारसंघातील एक मानणारा वर्ग आहे. त्यामुळे आपण काहीच बघायचं नाही, आपण कमळाचं फूल आणि बालाजी भाऊ कल्याणकर आणि संध्याताई कल्याणकरला बघायचं.
साठी नक्षली कारवाई व्हायच्या. मोदीजीमुळे त्या नक्षली कारवाई तेवढा दणका घेता आला पाहिजे. देशाचं रक्षण आणि किसान ह्या आणि आज नक्षली कारवाया मोठ्या प्रमाणात पुलवामासारखे अटॅक होऊन गेले, पण 10 दिवसाच्या आत सर्जिकल अटॅक असेल म्हणून आज मोदीजीमुळे नक्षली कारवाया मोठ्या प्रमाणात थांबलेल्या आहेत. केलेलं आहे. ते काश्मीरच्या सगळ्या महिलांना, मुस्लिम बांधवांना आणि समाजाला खूप मोठा दिलासा. भूमीवर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला माननीय जाता जाता एवढंच म्हणेल की आपल्याला येणाऱ्या त्यांच्या मागे आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. एवढं बोलून मी माझी इच्छा Maharashtra बोलण्याची संधी दिल्यामुळे व्यासपीठाचे आभार.
वडवणा गावामध्ये आम्हाला यायचं होतं, तर गाडीमध्ये समोर.
आपल्या नांदेड जिल्ह्याचे महायुतीचे उमेदवार जे कार्यक्रमाची बैठक आयोजित केली, या बैठकीला उपस्थिती सर्व अधिकारी, महिला अधिकारी, पदाधिकारी आणि समोर 4 घंटे झालं बसलेले आमच्या माता भगिनी.
कमी फिरतात, म्हणजे आमदाराचं काम बघून नगरसेवकालाही घरी बसता येणार झाले, म्हणजे एवढं प्रचंड त्यांचं काम आहे, त्यांचा स्टॅमिना आहे.
नांदेड उत्तर मतदारसंघातून आपल्याला आपली लीड दाखवायची. आपला उत्तर मतदारसंघ आपला आहे. बालाजी कल्याणकर.
उत्तरमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी आज आपण इथं मेळावा घेतलेला आहे. तर पूर्ण नांदेड उत्तरमधून शिवसैनिकांचा आणि आपल्या युतीचे उमेदवार यांचा मेळावा घेतला होता. तर आपल्या युतीचे उमेदवार चिखलीकर साहेब यांना आपण येणाऱ्या 26 तारखेला मतदान करावं असा आपण हा एक मेळावा घेतला होता. आणि या मेळाव्यात आलेल्या सर्व नांदेड उत्तर भागातून शिवसेनेच्या महिला, भाजपच्या महिला आणि पूर्ण युतीचे उमेदवार आले होते. याच्यासाठी आपण एक चिखलीकर साहेबांना सर्व माता बहिणीनं आपण त्यांना विजय करायचं आणि त्यांना एक आशीर्वाद द्यायचं, यासाठी हा इथं एक मेळावा घेण्यात आला होता.